आपल्या क्षेत्राचे आमदार माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार ज्यांच्याकडून मोठमोठे आकडे तालुक्याकरिता जाहीर करतात, परंतु त्यांच्या आकड्याच्या आपण आकड्याचा जर विचार केला तो ग्रामीण भागात स्थानिक पातळीवर त्याची अंमलबजावणी होताना या कुठेतरी दिसत नाही आहे. यासाठी आम्ही सुधीर भाऊकडे सुद्धा मागणी करतो आहे की तुमचे जे आकडे आहे त्याची थोडी शहानिशा करत जा. स्थानिक शेवटच्या लोकांपर्यंत याचा लाभ मिळते किंवा नाही याची तो शहानिशा करत जा. कारण या माध्यमातून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी शासनाकडे विनंती करतो आहे की तुम्ही जे काही अनुदानाची यादी, तुम्ही अनुदानाचं जे काही रक्कम तुम्ही जाहीर केलेलं आहे ते शेवटच्या टोकापर्यंत इथे पोहोचलेलं नाही आहे. ते अनुदान कुठेतरी कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांकडे त्यांच्या खात्यामध्ये ते गेलेलं आहे. जे शेतकरी शेतकरीच नाही, त्यांच्या नावाने शेतजमीन नाही, असे व्यक्ती जे भूमिहीन आहेत, त्यांचा शेतीशी कुठलाही संबंध नाही, तरीसुद्धा त्यांना हेतूस पुरस्पर शेतकरी म्हणून घोषित करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये शासनाचे जे अनुदान आहेत अतिवृष्टी आणि पूरबुडायचं ते वरती करण्यात आलेलं आहे. हा धक्कादायक प्रकार जेव्हा त्या गावामध्ये उघडकीस आला त्यानंतर त्या गावातील जे काही शेतकरी आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचले आणि हा मुद्दा कुठेतरी लावून धरा आणि गावातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्या. येत्या काळामध्ये भविष्यामध्ये असे घटना घडणार नाही, कर्मचाऱ्यांना धाक निर्माण व्हावा यासाठी हे कारवाई अपेक्षित आहे. अशी कारवाई भविष्यात कुठलाही कर्मचारी अशा प्रकारचे कृत्य करायला नको, त्याला कायमस्वरूपी त्याला पदावरून काढण्यात, कर्मचारी म्हणून त्यांना खाली करण्यात यावं, निलंबित करण्यात यावं आणि या टोळीमध्ये जे काही लोक सामील आहेत त्यांच्यावर फसवेगिरी, शासनाची दिशाभूल करणं अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात यावं, हीच मागणी माझी शासनाकडे आहे.